दिवस उगला,
हो.
सकाळ झाली. दिवस उगला, सकाळ झाली. उघडा देहाची कडी, उघडा देहाची कडी, उघडा देहाची कडी, उघडा देहाची कडी,
उघडा देहाची कडी, उघडा देहाची कडी, उघडा देहाची कडी, उघडा देहाची कडी,
उघडा देहाची कडी, उघडा देहाची कडी, उघडा देहाची कडी, उघडा देहाची कडी,
उघडा देहाची कडी, उघडा देहाची कडी, उघडा देहाची कडी, उघडा देहाची कडी.
विठाई ओ विठाई, सकाळ झाली, दिवस उगला, उघडा देहाची कडी, उघडा देहाची कडी, उघडा देहाची कडी, उघडा देहाची कडी,
उघडा देहाची कडी, उघडा देहाची कडी, उघडा देहाची कडी, उघडा देहाची कडी.
विठाई गे. विठाई गे, सोडना मनातली आडी. विठाई, सोडना मनातली आडी.
उघडा देहाची कडी, उघडा देहाची कडी, उघडा देहाची कडी, उघडा देहाची कडी.
हे उघडा देहाची कडी, उघडा देहाची कडी, उघडा देहाची कडी, उघडा देहाची कडी.
मग महाराज हो घ्यावा ऐकुनी रामायणाची, रामायण चालले रातभरा सोनी,
वा वा.
लागेना कोणाची कोणाला मिळत,
हो.
कसे चालले भावार्थ घ्याना ऐकुनी.
वा वा.
महाराज हाताची पूजा केली, हाताला विनंती केली,
हो. हा.
वा वा.
सर्व वळी त्यांना लेऊनी.
वा वा.
पण महाराज त्या हाताला आंघोळ घातली का बंद्या रात्रीमध्ये कोणी?
हो.
सांग ना भुजा, कशी आली चालून तू लंकेला, कसे कळन मला.
वा वा.
हा
शाबास.
दिना सांगून तुझ मला, दिना सांगून तुझ मला,
तिला सांगून तुझ मला, तिला सांगून तुझ मला,
तुझ सांगून दिना मला, तुझ सांगून आता दिना मला.
तुझ सांगून तिना मला, तुझ सांगून तिना मला.
महाराज सकाळ झालेली आता, आंघोळ घालायला काही हरकत नाही.
हो. वा.
हो बंगे स्नान करुनी चंदनाचे उठणे लावणी,
वा
शाबास.
हाताला केली विनवणी, त्या वेळेला इंद्राला चालुनी प्रवेश केला हातामध्ये, म्हणे घ्याला ऐकुनी.
हो हो. वा
वा वा वा
मामा वलिलेल्या कुठे घ्याला ऐकुनी, जे अंगण पाचून घडविलेले सर्व अंगण पाचून.
वा वा. हा.
घडविलेले त्या ठिकाणी दिल्या लेहुनी.
वाय वा.
आता काय काय काढावं महाराज मागचं? हा, अरे सखी आणि सखा कुठे राहिला होता? सखीला सांगितलं पूर्ण वृत्तांत सुलोचनेला आहे ना.
वाय वा.
सखा नायिका तिथे सांगतीसी.
आ घुंगरू पायात पातळ बाई पातळ.
हो हो.
अंजिरा मामा घुंगरू पायात पातळ बाई पातळ.
वाय वा.
आता रामायण मना नितळ तुम्ही नितळ. आता रामायण मना नितळ तुम्ही नितळ.
आता रावण म्हणावणी तळ तुम्ही तळ. आता रावण म्हणावणी तळ तुम्ही तळ.
आता रामायण मनावा नितळ तुम्ही नितळ. आता रामायण मनावा नितळ तुम्ही नितळ.
आता रावण म्हणावणी तळ तुम्ही तळ. आता रावण म्हणावणी तळ तुम्ही तळ.
घुंगरू पायात पातळ, घुंगरू पायात पातळ,
हे घुंगरू पायात पातळ, घुंगरू पायात पातळ,
घुंगरू पायात पातळ, घुंगरू पायात पातळ.
हे घुंगरू पायात पातळ, घुंगरू पायात पातळ.
सायगावले ना व्यावले.
हा.
आता रामायण मानवा नितळ तुम्ही. आता रामायण मानवा नितळ तुम्ही नितळ.
आता रावण म्हणावणी तळ तुम्ही तळ. आता रावण म्हणावणी तळ तुम्ही
आता रामायण मानवा नितळ तुम्ही नितळ. आता रामायण मानवा नितळ तुम्ही नितळ.
रावण म्हणावणी तळ तुम्ही तळ. रावण म्हणावणी तळ तुम्ही तळ.
महाराज हो, कोणा कोणाचे नाव द्यावा सांगूनी.
वाय वा.
महाराज ज्याचे ज्याचे सांगा ना.
हा हा
अ उडान साहेब, झोपले होते का तुम्ही?
हा, झोप लागली. तुम्ही जागी होते ना?
हा, मी सांगू का?
हा, मग काय बोला. हा
हा? पांढरी साडी पांढरी चोळी, नाकात मोती भांगात आली, पावला पावला न चालू लागली बाई.
बर.
पावला पावलान चालू लागली, पावला पावलान चालू लागली,
पावला पावला न चालू लागली.
पावला पावलान चालू लागली, पावला पावलान चालू
इथं इथं रामायण सोडलं, इथं इथून पुढे झाला.
महाराज तुमचा प्रश्न सोडा, मी अजून भावार्थ चालूच पुढे केलं. पावला पावला चालू लागली तर मुंगी पावला. तुम्ही त्याला सोडून
वार वार.
की लक्ष्मणाने राम नाम घेऊन बाण सोडला म्हणून भुजा लंकेला पडली येऊनी.
हो हो. वार वार.
तुला मान्य झालं उत्तर आहे?
नाही.
आणि तुम्हाला कोण पटलं काही सांगायला? तुम्ही दोघं विचार करीत बसा, मी पुढे चालतो आता. महाराज हो राम नाम मोठी गर्जना करुणी सुलोचना चालली मोठ्या ताटामध्ये
वा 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 वा
वार वार.
सर्व बाजूला दास्या संगतीला घेवली.
शाबास.
आता ऐका ना भावाचा अर्थ, आता ऐका ना भावाचे अर्थ,
आता ऐका ना भावरे अर्थ, आता ऐका ना भावरे अर्थ,
आता ऐका ना भावाचे अर्थ, आता ऐका ना भावाचे अर्थ.
आता ऐका ना भावरे अर्थ, आता ऐका ना भावरे अर्थ.
सर्व बाजूला दाशा असूनी रामनामाचा गजर करीत चालून आली सभा मंडपापाशी.
वार वार. हा. शाबास.
गजर चाले द्वारनाथ.
हो हो.
तिला प्रथम प्रथम दिसला राजा रावण, आपली सासू आणि सासरा दिसला म्हणजे मंदोदरीनाथ.
वा वा वा
वार वार.
जाऊन वंदन केले चरणासी.
सुलोचनाला
वार वार.
वंदन करू लागली पाना मंदोदरी पा मंदोदरीच्या पायावरी.
शाबास.
महाराज हो सासू सासऱ्याचे दर्शन घेतानी सर्व वृत्तांत सांगितला त्यांची.
हो. हा. शाबास.
पण महाराज त्या टायमाला काय घडले?
हो. हा.
रडू लागली मंदोदरी, रडू लागली ना मंदोदरी,
हे रडू लागली मंदोदरी, रडू लागली ना मंदोदरी,
रडू लागली ना, रडू लागली ना मंदोदरी.
हे रडू लागली मंदोदरी, रडू लागली ना मंदोदरी.
हो मोठ्याने रडू लागली राणी मंदोदरी.
वा वा.
आक्रदू लागली त्या वेळाशी.
शाबास.
महाराज, माझा पुत्र मरण पावला या रणांगणाशी.
हो.
वार
सर्व क्षेत्र सर्वश्रेष्ठ असूनी मरण पावला रणांगणामध्ये.
हा.
इंद्रजित हरी म्हणून टाहो फोडला पाहना माता मंडोदरीना. हा
वा वा.
महाराज, हो सर्व थोरला असूनी तू कसा गेला मला सोडून?
हो. हा. वा वा.
रावणाचा सर्वात लाडका असूनी कसा गेला एका एकी चालूनी?
हा. वा वा.
आ अरे रे रे काय फुलला जसे रूपाला, अरे रे रे काय फुलला जसे रूपाला,
हा
हा भरम भोपळा फटकन फुटून गेला, हा भरम भोपळा फटकन फुटून गेला.
भरम भोपळा फटकन फुटून गेला. हा भरम भोपळा फटकन फुटून गेला.
हा भरम भोपळा पटकन फुटून गेला, हा भरम भोपळा पटकन फुटून गेला.
हा भरम भोपळा फटकन फुटून गेला. हा भरम भोपळा फटकन फुटून गेला.
आर देही गेले आला म्हणून काय गर्वा मंदी गेला, देही गेले आला म्हणून काय गर्वा मंदी गेला. हा भरम भोपळा पटकन फुटून गेला, हा भरम भोपळा पटकन फुटून गेला.
हा भरम भोपळा फटकन फुटून गेला. हा भरम भोपळा फटकन फुटून गेला.
मग महाराज, ओलानी मंडोदरी बोले त्या वेळाशी,
हो. वा रे वा.
हे इंद्रजिता, इंद्रजिता, खरोखर तू राजा रावणाचा जोड असून,
वा रे वा. हो. वा रे
खरोखर राजा रावणाचा जोड असून का गेला एका एकी चालून?
वा रे वा.
तुला युद्धा कारण दिले धाडून,
हा.
पण कसे गेले घडून?
शाबास.
महाराज, शोक करू लागली मंडोदरी, काय करावे काही सुचेना.
हो. वा वा वा.
अंग टाकून दिले धरली वरी गडबड लोळू लागली त्या वेळाशी.
आ अरे पाण्यातून कसे नेऊ कृष्ण मी, पाण्यातून कसे नेऊ, पाण्यातून कसे नेऊ कृष्ण मी पाण्यातून कसे नेऊ.
चला सावगाव. पाण्यातून कसे नेऊ कृष्ण मी पाण्यातून कसे नेऊ, पाण्यातून कसे नेऊ कृष्ण मी पाण्यातून कसे नेऊ,
पाण्यातून कसे नेऊ कृष्ण मी पाण्यातून कसे नेऊ, पाण्यातून कसे नेऊ कृष्ण मी पाण्यातून कसे नेऊ.
पाण्यातून कसे नेऊ कृष्ण मी पाण्यातून कसे नेऊ, पाण्यातून कसा नेऊ कृष्ण मी पाण्यातून कसा नेऊ.
हे अलीकड गंगा पलीकड जमुना,
अलीकडे गंगा पलीकडे जमुना,
हे अलीकड गंगा पलीकड जमुना,
अलीकडे गंगा पलीकडे जमुना.
पाय मी कुठे ठेवू, पाय मी कुठे ठेवू, महाराज पाण्यातून नेऊ.
आ वा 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 वा.
महाराज पाण्यातून कसे नेऊ, पाय मी पाण्यातून नेऊ, पाण्यातून नेऊ,
आ पाण्यातून कसा नेऊ, पाण्यातून कसा नेऊ, पाण्यातून कसा नेऊ कृष्ण मी पाण्यातून कसा नेऊ,
ए पाण्यातून कसे नेऊ कृष्ण मी पाण्यातून कसे नेऊ, पाण्यातून कसे नेऊ कृष्ण मी पाण्यातून कसे नेऊ.
पाण्यातून कसे नेऊ कृष्ण मी पाण्यातून कसे नेऊ, पाण्यातून कसा नेऊ कृष्ण मी पाण्यातून कसा नेऊ.
मग महाराज
हो हो
हो आरती केली सुलोचनानी,
वा वा
किती लाविल्या आरत्या मला नाही सापडले भावार्थाच्या आद्यामध्ये.
पाचच अर्ध आहे महाराज, पाच.
पंच आरतीनं ओवाळलेलं आहे माहित महाराज मला की पंच आरतीनं ओवाळले, पंच आरतीनं पूजा केली, याच्या पुढच्या आरती मला नाही माहित महाराज, आणि सापडले पण नाही आरत्या.
हा वा रे वा
महाराज पंचारती घेऊन
शाबास.
आरती केली पाहना त्या सुलोचना
वा वा.
महाराज, पाच आरत्या मला माहीत असून पाच आरत्या म्हणजे पंचारती घेऊन आरती केली सुलोचना देतो मी तुम्हाला जेवढे मला माहीत.
हो. हा. वा वा.
महाराज, पण भाऊसाहेब मामा,
हो. शाबास.
इंद्रजिताची भुज सुलोचनाच्या अंगणात कशामुळे येऊन पडली?
वा वा.
महाराज,
हो.
प्रश्न तर तुम्हाला इथं सुटतच नाही हो, पण पाणेगाव मध्ये का होईना माझा प्रश्न मला द्या ना हो सोडून.
सोडते महाडोपी.
शाबास.
महाराज, तुम्हाला जरी नाही गेला मेळ लागून, कोणाला कोणाला विचारून माझा प्रश्न द्या सोडून.
हो. वा वा. वा वा.
महाराज, कारण मी आता फेक हाणाचं पण केलंय महाराज, पुराव्या सहित मी प्रश्न टाकीत नाही,
हो. वा वा.
पुराव्या सहित तुम्हाला देईना दाखवून, पण पाण्या गावच्या भंडाऱ्या लोक तुम्ही घ्या ना प्रश्न शोधून, भुज लंकेमध्ये कोण्या कारणाना केली येऊनी.
वा वा. वा वा.
महाराज, दोनदा म्हणलो मी तर पटांना धनवड आणते, मग कुठे बी जायला पाहिजे होतं ना, पण कोणत्या कारणामुळे
हो. वा वा.
हा.
भुज पाहना सुलोचनाच्या अंगणात गेली पडून, याच्या पाठीमागचे काय कारण आसन?
वा वा.
दत्ता भाऊ, आंजीराम मामा, भाऊसाहेब मामा,
हा. शाबास.
तिघ जण तुम्ही चांगला विचार करून तुम्हाला जरी नाही लागला मेळ तर कोणाला कोणाला घ्या ना तुम्ही विचारून, माझा प्रश्न द्या सोडून.
वा वा. वा वा. हो हो.
भुज सुलोचनाच्या अंगणात कशी गेली येऊन? बारीला बारीला पुराण, बारीला बारीला पुराण,
हे बारीला बारीला पोरान, हे बारीला बारीला पोरान,
बारीला रे बारीला पुराण, बारीला बारीला पुराण,
हे बारीला बारीला पोरान, हे बारीला बारीला पोरान,
फुल राहिले राहिले गायान, फुल राहिले राहिले गायान,
पुढे राहिले राहिले गायन, पुढे राहिले राहिले गायन, पुढे
चला राहिले राहिले गायान, फुल राहिले राहिले गायान.
पुढे राहिले राहिले गायन, पुढे राहिले राहिले गायन.